श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व दिलं जातं. प्रत्येक महिना हा कोणत्या ना कोणत्या देवी देवतांना समर्पित असतो. मार्गशीर्ष महिना हा भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी यांना समर्पित आहे. मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्ठी झाली की सर्वांना वेध लागते ते दत्त जयंतीचे. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला मृगशिरा नक्षत्रावर दत्तगुरूंचा जन्म झाला आणि म्हणून हा दिवस दत्त जयंती म्हणून साजरा केला जातो. या महिन्यामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश यांचा अवतार असणारे दत्त महाराज यांचा जन्मोत्सव या दिवशी साजरा केला जातो. हा ही दत्त जयंती जी आहे तर ती चौदा डिसेंबरला शनिवारी असणार आहे. दत्त जयंती ही शनिवारी सकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. उदयतिथीनुसार ही दत्त जयंती जी आहे तर ती शनिवारी साजरी करण्यात येणार आहे. तर पहा, या दिवशी आपल्याला जे काही उपाय करायचे आहे, सेवा करायची आहे तर ती चौदा आणि पंधरा या दोनही दिवशी आपण करू शकतो. याचं कारण असं आहे की पंधरा तारखेला पौर्णिमा तिथी ही दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तर पहा, या दिवशी आपण काही सेवा आणि उपाय केले तर त्याचे खूप चांगले फळ हे आपल्याला प्राप्त होते. आपल्या आयुष्यात बरेच काही संकट अडचणी असतात आणि ते संपायचं काही नाव घेत नाहीत. तर पहा, आपल्या आयुष्यात संकट हे येणारच नाही असं अजिबात होत नाही, परंतु या संकटाचा वेग आपण कमी करू शकतो. त्याचबरोबर आपण खूप कष्ट मेहनत करत असतो, परंतु ह्या कष्ट मेहनतीला नशिबाची साथ मिळणं बी तितकंच महत्त्वाचं असतं. आपल्या आयुष्यातील दक दुःख दारिद्र्य दूर होण्यासाठी तर आपल्या आयुष्यातील दुःख अडचणी संकट दूर करण्यासाठी कोणत्या सेवा करायच्या आहेत, कोणते उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचे आहेत त्याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये श्री गुरुदेव दत्त असं लिहायला अजिबात विसरू नका किंवा श्री स्वामी समर्थ लिहिलं तरीसुद्धा चालेल. दत्तात्रय हा शब्द दत्त आणि त्रय या दोन शब्दांनी मिळून बनलेला आहे. दत्ताचा अर्थ आपण ब्रह्म आहोत, मुक्त आहोत आणि आत्माच आहोत अशी अनुभूती ज्याला आहे तो अत्री म्हणजे अत्री ऋषींचा मुलगा. दत्त हे अत्री ऋषींचे मुलगा आणि माता अनुसया मुलगा विष्णूंचा अवतार आहे असाच बोध होतो. दत्त जयंती या निमित्त सात दिवसांचे गुरुचरित्राचे पारायण देखील केले जाते. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी गुरुचरित्राचे पारायण हे सुरू केलेलेच असेल, तर या पारायणाची सुरुवात मी सुद्धा केलेली आहे आणि या पारायण काळामध्ये आपल्याला वेगवेगळे अनुभव देखील येत असतात.
आपल्या सर्वांनाच वेगवेगळे साक्षात्कार देखील बघायला भेटत असतात. पहा, तुम्ही स्वामी चरित्राचं पारायण करत असो किंवा गुरुचरित्राचं पारायण करत असो तर आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी काही सेवा ह्या आवश्यक करायच्या आहेत. तर पहा, आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. दिवशी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठले तरी सुद्धा चालेल. आपले दोन्ही हात अगोदर तुम्हाला जोडायचे आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हात जोडून श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त असा अकरा वेळा जप करायचा आहे आणि आपले दोन्ही हात हे आपल्या डोळ्यांवरून तुम्हाला फिरवायचे आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराची स्वच्छता ही मेन ठेवायची आहे. त्या दिवशी शक्यतो तुम्ही लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहे. फक्त तुम्ही या दिवशी काळा रंग हा परिधान करायचा नाही, कारण आपण जेव्हा बी शुभ कार्य करतो त्यावेळेस काळा रंग हा वर्ज्य करत असतो. त्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही अगदी चौदा डिसेंबरला करू शकता. जर तुम्हाला चौदा डिसेंबरला हा उपाय करणं शक्य नाही झालं तर तुम्ही हा उपाय पंधरा पंधरा डिसेंबरला देखील करू शकता. तर पहा, तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो काही तुम्ही उपाय करत आहात तो उपाय तुम्हाला कुणालाही सांगायचा नाही. पहा, आपल्या शेजारचे असो किंवा मग आपले नातेवाईक असो, कुणालाही आपल्या या उपायाबद्दल सांगायचं नाही. आपण खूप सारे उपाय करत असतो. असं असतं की आपण स्वतः चांगलं असले की आपल्याला सगळे व्यक्ती चांगलेच वाटतात, परंतु असं नसतं. तर आपण उपाय केलेला दुसऱ्या लोकांना सांगितला, त्याच्या व्यक् त्या व्यक्तीच्या मनामध्ये असणारा नकारात्मक भाव याचा सुद्धा प्रभाव आपल्यावरती पडत असतो आणि आपण जो काही उपाय केला तो उपाय सफल देखील ठरत नाही. म्हणूनच आपण अगदी मनापासून आणि श्रद्धेने कुणालाही न सांगता हा उपाय करायचा आहे. तसेच आपण हा उपाय करत असताना आपल्याला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. तर पहा, हा उपाय करण्यासाठी जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला मासिक धर्म असेल किंवा विटाळ असेल किंवा सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. तुम्हाला पिरियड्स असतील तर तुमच्या घरातील दुसऱ्या व्यक्तींनी हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक नारळ लागणार आहे. नारळ घेताना तो तुम्हाला पाण्याने भरलेला घ्यायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक लाल रंगाचा कलाव्याचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे लाल कलरचा कलाव्याचा धागा नसेल तर तुम्ही सफेद कलरचा धागा घ्या, परंतु तो धागा तुम्हाला सात वेळा त्याचे धागे होतील अशा पद्धतीने सात वेळा धागा घ्यायचा आहे आणि त्याला हळद कुंकू लावायचा आहे. तुम्ही हा धागा घेतला किंवा मग कलाव्याचा धागा घेतला त्याला सुद्धा तुम्हाला हळद कुंकू लावून घ्यायचा आहे. यासाठी आपल्याला तीन फुले लागणार आहेत. आता ही फुले तुम्ही पिवळी घेऊ शकता किंवा गुलाबाची तीन फुले घेतली तरी चालेल. जर तुम्ही पिवळे फुले घेणार असाल तर पिवळेच कलरचे तीनही फुलं घ्यायचे आहेत. एक लाल पिवळं असं आपल्याला करायचं नाही. लाल घेणार असाल तर लालच तिन्ही पण घ्यायचे आहेत. आणि त्याचबरोबर आपल्याला तीन अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. अगरबत्ती ब्रह्म, विष्णू, महेश यांचे प्रतीक आहे. या तीन अगरबत्त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. हे सर्व घेऊन तुम्हाला तुमच्या जवळ असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा मग दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये घेऊन गेला तरी चालेल. आता मंदिराच्या बाहेर औदुंबराचं वृक्ष हे असतंच. तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात अगोदर औदुंबर वृक्षापाशी थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. पाणी घेताना तुम्ही त्यामध्ये थोडंसं गंगाजल जर तुमच्याकडे असेल तर ते टाकून हे पाणी तुम्हाला उंबराच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे किंवा तुम्ही इतर कोणत्याही तेलाचा दिवा हा लावू शकता. त्याचबरोबर तिथे औदुंबराच्या झाडाखाली मुंग्या ह्या असतात, त्याच्यासाठी थोडीशी पिठी साखर तुम्हाला घेऊन जायची आहे किंवा साखर टाकली तरी चालेल. यामुळे दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. साक्षात दत्तनिवास असणारा औदुंबर वृक्षाची ख्याती आहे. औदुंबराच्या झाडाखाली सद्गुरू सद्गुरू माऊली दत्त महाराज यांनी साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष म्हटलं जातं, कारण विष्णूंनी या झाडाला आशीर्वाद दिलेला आहे की या झाडाला सदैव फळं राहतील. तसेच या झाडाचे पूजन आणि भक्तीने सर्व मनोकामना देखील पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होईल. या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होईल आणि औदुंबराच्या सेवेने जन्मजन्मांतराची पापे ही नष्ट होऊन जातात व इच्छित फलप्राप्ती देखील औदुंबराच्या झाडाला दर्शन केल्याने होते. आता आपल्याला तिथे दिवा प्रज्वलित केल्यानंतर काय करायचं आहे, तर आपल्याला जो नारळ आपण घेऊन गेलेला आहोत तो हातामध्ये घ्यायचा आहे आणि जो कलाव्याचा धागा घेऊन गेलेला आहोत तो धागा तुम्हाला त्या नारळाला तीन वेळा गुंडाळायचा आहे आणि त्यावरती थोडीशी खडीसाखर आपल्याला ठेवायची आहे. त्याचबरोबर तीन र पिवळ्या रंगाची फुलं आपण घेऊन गेलेलो आहोत तर ती ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला औदुंबराच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालायच्या आहेत. नारळ तुम्हाला तुमच्या दोन्ही हातामध्ये पकडायचा आहे आणि प्रदक्षिणा करताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. ओम द्रान दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः. मंत्र परत एकदा सांगत आहे, ओम द्राय दत्तात्रयाय स्वामी समर्थाय नमः. तुम्हाला हा मंत्र जोपर्यंत तुम्ही औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालत आहात तोपर्यंत तुम्हाला उच्चारायचा आहे. आता तुम्ही औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालत असताना तुम्हाला मध्ये कुणासंगही बोलायचं नाही, पण फक्त मंत्र जप हा करत राहायचा आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्हाला औदुंबर वृक्षाला सांगायची आहे. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, कठीणातील कठीण इच्छा असू द्या, घरामध्ये पैसा येतो तो स्थिर राहत नाही, तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी जाणवत आहेत, घरामध्ये दारिद्र्य, संकट, अडचणी आहेत, ते संपूर्णपणे नष्ट होऊ दे आणि माझ्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होऊ दे असं तुम्हाला म्हणायचं आहे. म्हणजे तुमची कोणतीही प्रकारची इच्छा असू द्या, तुमची मुलं जर अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसेल त्याबाबत असेल किंवा मग तुमची संतती प्राप्त होत नसेल किंवा मग मोठे मुलं झालेले आहात परंतु तुमचं लग्न होत नाही आहे, असे बऱ्याचशा समस्या, बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत तर त्या तुम्हाला ज्या समस्या असतील त्यानुसार तुम्हाला बोलायचं आहे. आता यानंतर तुमच्या हातात असणारा नारळ, त्यावरती खडीसाखर आणि ते तीन फुले घेऊन तुम्हाला जवळ असणाऱ्या स्वामींच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा मग दत्तात्रयांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला स्वामी महाराजांच्या चरणापाशी हा नारळ ठेवायचा आहे आणि तो नारळ चरणापाशी ठेवण्या अगोदर तुमच्या दोन्ही हातामध्ये पकडायचे आहे आणि डोळे बंद करून तुमची जी काही इच्छा आहे तर ती तुम्हाला परत एकदा व्यक्त करायची आहे. तर पहा, आई मला ह्या गोष्टीची गरज आहे, तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुम्हाला अगदी तळमळीने स्वामी महाराजांना सांगायचे आहे. जसं आईकडे आपण हट्ट करून काही गोष्टी मागतो त्याच पद्धतीने स्वामीला स्वतःची आई म्हणूनच तुम्हाला हट्ट करून मागायचं आहे. तिथे तुम्हाला स्वामींच्या चरणापाशी तो नारळ अर्पण करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्या वेळ स्वामींच्या केंद्रामध्ये बसायचं आहे. स्वामींचा गुरुदेवांचा जो जेवढ्या वेळा तुम्हाला जप करता येईल तेवढा तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुम्हाला सरळ तुमच्या घरी जायचं आहे. मध्ये कुठेही थांबायचं नाही. जर आपण हा उपाय केला आणि मध्ये कुठे थांबलं तर तुम्ही हा उपाय केल्याचा काहीही फायदा होणार नाही. आणि जितका जास्त वेळा तुम्हाला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करता येईल तितक्या वेळा तुम्हाला करायचा आहे. शक्यतो एकशे आठ वेळा हा जप करण्याचा प्रयत्न करायचा आहे. अशा पद्धतीने हा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या नक्की पूर्ण होतील. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.